नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांद्याच्या पातीची अतिशय मस्त अशी रेसिपी बनवत आहोत. चला तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. आता ना आपल्याला ह्या कांद्याच्या पातीचे जे खालचे कांदे असतात ना ते काढून टाकायचे आहेत. म्हणजे पात वेगळी आणि कांदे वेगळे करून घेऊयात. सर्व कांदे आपल्याला काढून टाकायचे आहेत. पहा, इथे आपण सर्व पातीचे जे कांदे आहेत ना ते कट केलेले आहेत. दोन्ही वेगवेगळे करून घेतले. आता आपल्याला ही जी पात आहे ना ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. याला पहा अशी थोडीफार माती लागलेली असते, त्यामुळे आपल्याला ही पात स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी मी स्वच्छ सर्व पाती आहे ना ती धुवून घेतलेले आहेत. आता थोड्याशा आपल्याला पाती अशा जुळवून घ्यायच्या आणि कट करून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक बारीक अशी आपल्याला ही पात कट करून घ्यायची आहे. कांद्याच्या भागात जो देठाचा भाग होता ना कांद्याच्या शेजारचा, तो सुद्धा आपण इथे कट करून घेतलेला आहे, ज्यामुळे आपल्या पातीच्या भाजीला खूप छान अशी चव येते. पहा, याच पद्धतीने आपण संपूर्ण पात इथे कट करून घेतलेली आहे आणि याचे जे कोवळे कोवळे कांदे असतात ना ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. फक्त कोवळे कांदेच वापरायचे आहेत, जास्त मोठे कांदे असतील ना तर ते नाही वापरायचे. अगदी कोवळे कोवळे कांदे आपण कट करून घेऊया. तर आपण ना पातीची भाजी बनवतोय, त्यासाठी पहा सर्वप्रथम आपण सर्व पात आहे ना अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तर याची भाजी बनवायची आहे तर त्यासाठी तिथे मी घेतलेल्या आहेत सात आठ लसणाच्या पाकळ्या. आता ह्या पाकळ्या पहा इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान असं तापलं की यामध्ये एक चमचा जिरे घालूया. जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत लसूण छान लालसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे. पहा, लसूण छान लालसर असा झालेला आहे. आता यामध्ये घालूयात थोडीशी हळद, सोबतच एक चमचा लाल तिखट, एक चमचा आपला घरगुती मसाला आणि सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता लगेचच यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची. सर्व पात यामध्ये घालूयात. आता ही सर्व पात यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, छान एकजीव करून घ्यायचे आहे.
छान असं परतवून घेऊया. खूप झटपट अशी होणारी ही भाजी आहे जी की तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर इथे ना यामध्ये यानंतर मी मीठ घातलं होतं, पण ती क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. मीठ घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे भिजवलेली अर्धी वाटी हरभराची डाळ, म्हणजे चण्याची डाळ घालूया. डाळसुद्धा छान अशी भिजलेली आहे. सर्व डाळ यामध्ये घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे ही कांद्याच्या पातीची भाजी ना इतकी मस्त लागते ना, तर तुम्ही इथे जर तुमच्या आवडीनुसार इतर कोणत्या डाळी वापरू शकत असाल तर वापरू शकता, जसे की मुगाची डाळ असेल किंवा इतर कोणतीही डाळ घालून छान व्यवस्थित असं बघा एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. शक्यतो चणा डाळच वापरा, ज्यामुळे ना याची भाजी खूप मस्त लागते. छान असं बघा परतवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर पात शिजवून घ्यायचे. एक तीन ते चार मिनटानंतर यावरती झाकण काढलं, बघू शकता याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये वरचं अजिबात पाणी न घालता वाफेवरतीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता यावरती पुन्हा ताट झाकून ठेवून एक तीन ते चार मिनटं अगदी मंद गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता इथे आपली जी भाजी आहे ना मस्त अशी शिजलेली आहे. जितकी तुम्ही याला बारीक गॅसवरती शिजवाल ना तितकी ही खूप छान शिजते. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. चार चमचे मी जरासा जाडसर शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालते. कूट घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा, खाणारे अगदी बोटही चाटून पुसून खातील अशी मस्त भाजी चवीला लागते. भाकरीसोबत तर एकदमच मस्त लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही ही भाजी बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. आपल्या मराठमोळा घरगुती भोजन चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचे हेल्दी राहा. Bye bye.